आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आपण नेहमीच नवनवीन रेसिपी बनवतो, पण शेवटी नाश्त्याला काय बनवायचं हे विचारच येतं. दरवेळेस पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अशी नवीन रेसिपी बनवून बघा. आणि ही रेसिपी आहे घरच्या वस्तूपासून पण तयार होते आणि खूप झटपट तयार होते. तर चला या रेसिपीकडे वळूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल.
आलू सुजीचा नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण दोन आलू उकळलेले घेतलेले आहे, एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर याच्यापेक्षाही बारीक रव रवा तुम्ही घेऊ शकता. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे नाश्ता बनवण्यासाठी. गॅस चालू केलेली आहे. याच्यामध्ये टाकायचा एक चम्मच तेल, त्याला छान गरम होऊ द्यायचं गॅस वाढवून. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच जिरे टाकायचं, अर्धा चम्मच मोहरी टाकायचं. आता याच्यामध्ये टाकायचं बारीक दोन मिरच्या बारीक करून, थोडीशी हिंग टाकायची आहे, थोडासा काळी मिरची पावडर टाकायचा आहे अर्धा चम्मच. आता याच्यामध्ये टाकायचं आहे ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. एक कटोरी रव्यासाठी दोन वाटी पाणी बरोबर बिलकुल परफेक्ट माप आहे हे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स, तुमच्या टेस्टनुसार टाका. आता याला उकळी येत आहे, याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला रवा. गॅसला कमी करून घ्यायचं, गुठल्या झाल्या नाही पाहिजे. आणि छान फिरवून याला रवा टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथे गुठल्या वगैरे होऊ द्यायच्या नाही आपल्याला बिलकुल. इथे पूर्ण सुजी मी टाकून घेतलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याने पाणी पूर्ण ओढून घेतलेलं आहे. असंच दोन मिनिटापर्यंत झाकून शिजवायचं आहे आपल्याला. इथे पाणी सुकवून घेतलेलं आहे, पण इथे वाफ द्यायची आहे आपल्याला रव्याला, कारण रवा शिजला पाहिजे म्हणून. दोन मिनटं झालेली आहे. गॅस काढ आपण झाकण काढून बघू. इथे छान असं शि रवा रवा आपला शिजलेला आहे. आता गॅस आपण बंद करून देऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. इथे थंड होण्यासाठी मी दुसऱ्या भांड्यात काढलेलं आहे. आता छान याला मिक्स करून घेऊ. एकदम थंड होऊ नाही द्यायचं, सगळे वस सगळे काम आपल्याला गरममध्येच करून घ्यायचे आहे. इथे ज इथे किसलेला आलू घेऊन घेतलेला आहे मी.
अर्धा चम्मच गरम जिरे पावडर, आधा अर्धा चम्मच आमचूर पावडर आणि एक अर्धा पाऊण वाटी इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरमुळे याचा टेस्ट खूप सुंदर येतो. सगळे व कामं गरममध्येच करायचे आहे, एकदम थंड नाही होऊ द्यायचं रव्याला. आता इथे टेस्टनुसार तुम्ही थोडंसं मीठ वगैरे टाकू शकता, कारण आपण आलू टाकलेले आहे त्याच्यामुळे. आता याला छान मिक्स केलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी तांदळाचं पीठ टाकायचं आहे दोन चम्मच आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा छान मिक्स झालेलं आहे. आता इथे इथे थोडंसं तेल लावून ठेवायचं आहे. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी इथे आणि छान याला मळून घ्यायचं आहे. आता थोडा थोडा थोडासा गोळा घ्यायचा आहे. तर इथे इथे काय करायचं आहे, गोळा घ्यायचा आहे, त्याला पोळपाटावर अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे, फैलवून घ्यायचं आहे छान असा. हे हा जो नाश्ता आहे खूप लवकर तयार होतो. थोडासा पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि आता याला कापून घ्यायचं. अशा प्रकारे पीसेस कापून घ्यायचे. एकसारखे हे पीसेस तयार होतात. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. याला याला टिक्कीसारखा पण करू शकता किंवा अशा प्रकारे पण करू शकता हाताने. पण मी इथे पोळपाटावर करत आहे कारण एकसारखे याची साईज तयार होते. इथे सगळे आपले नाश्ता तयार करून झालेले आहे. बघा किती सुंदर झालेले आहे. इथे आपण कोथिंबीर टाकली त्याच्यामुळे खूपच सुंदर याचं जे कलर आलेला आहे. आता तेल गरम करायला ठेवायचं आहे. सगळा नाश्ता आपला तयार झालेला आहे. आता इथे आपलं त्याला तुम्ही फ्रोझन पण करू शकता. तुम्ही याला एका एअरटाईट कंटेनर म्हणजे एका एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा खायचं आहे तेव्हा वेळेवर तळून खायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सगळे वेळ एक एक बाईट्स करून टाकून घ्यायचे आहे आणि छान तळून घ्यायचे आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आता सगळे आपण बाईट्स कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि थोड्या वेळाने हलवायचं आहे याला. थोडा वेळ हात नाही लावायचं, थोड्या वेळाने हलवायचं आपल्याला याला. आता थोडेसे शेकलेले आहेत तर आपण याला पलटवून घेऊया. गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचे आहे. एकदम खूप तेज गॅसवर पण नाही तळायचे आहे, नाही तर काय होईल, आतून कच्चे राहतील किंवा आतून ओलसर राहतील, ते छान लागणार नाही.
आता हे आपले वाईट तळून झालेले आहे नाश्ता. आता याला आपण काढून घेऊ. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता इथे आपण काढून घेतलेले आहे. दुसरे पण आपण तशाच त्या तशाच प्रकारे टाकून घेऊ. तुम्हाला जर असं कोथिंबीर नको असेल तर तुम्ही काय करायचं, जेव्हा रवा टाकता तेव्हाच कोथिंबीर टाकून द्यायची, पण ती शिजून जाते, त्याच्यामुळे ती मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी वरून टाकलेली आहे. खूपच सुंदर हे दिसते छान. आता हे सगळं नाश्ता आपलं तळून झालेलं आहे, इथे काढून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे किती मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता बघा इथे मी घासून दाखवते, आवाज खूपच सुंदर येत आहे. बघा मी तोडून पण दाखवत आहे किती सुंदर झालेला आहे, खूपच सुंदर झालेला आहे. अशाच प्रकारे इथे आपल्याला पूर्ण नाश्ता बनवून तयार झालेला आहे. याला तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार. असेच खात राहा, मस्त राहा.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.